आमच्या प्रभागामध्ये अशा समस्या आहेत का, मेन जी आहे ती पाण्याची, म्हणजे सांडपाण्याची जी स आहे ती व्यवस्थित नाही आहे.
हं. हं, हं, हं.
पूर्वी ज्या ओपन गटारी होत्या त्याच्यामधून सगळं पावसाचं पाणी वाहून जायचं, पण आता अशी परिस्थिती झालेली आहे की शेजारी शाळा पण आहे, शाळेतसुद्धा गुडघ्या इतकं पाणी असतं आणि शाळासुद्धा त्यावेळेस जर सुटली तर म्हणजे अक्षरशः मुलांना आहे ना खांद्यावर घेऊन पालक लोक घरी जातात, इतकी डेंजर अवस्था आहे इथे.
हं. हं. बरं. बापरे! हं, हं, हं.
आणि आमच्या इथे तर इतक्या म्हणजे इतकं पाणी असतं ना, आमचं घर पूर्ण पाण्यात असतं.
हं, हं, हं.
म्हणजे आम्ही ना नगरपालिकेला सुद्धा व्हिडिओ फोटो सगळं टाकलं होतं, पण त्यातून त्या म्हणजे काहीच ना दखल घेतलेलीच नाही आहे.
त्याची दखल घेतली नाही. हं, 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 हं.
वारंवार त्यांना तक्रारी करून सांगूनसुद्धा आहे ना गटारींची म्हणजे व्यवस्था नीट नाही झालेली.
हं, हं.
आपले लाईट असो, लाईट जर गेली तर परत कोणी चालू करायला लवकर येत नाही, ती एक दखल कोणी घेत नाही.
हं. हं, हं. हं, हं.
जास्त म्हणजे जी अडचण आहे ती फक्त आपल्या पावसाच्या पाण्याचीच आहे.
पण ही कित्येक वर्षापासून असेल ना म्हणजे?
आणि हो हो बरेच वर्षापासून आहे.
आम्हाला गटराजवळ नव्वद पासनं आलेली, नव्वद पासनं तोपर्यंत अशीच कंडिशन आहे.
बरं, बरं. हं, हं, हं. मग आत्तापर्यंत दखल घेतली नाही.
नाही.
पहिली भागीरथी शाळा ओपन इथं म्हणजे मोकळं तेव्हा इकडं पाणी जायचं आमचं.
हं, हं, हं.
त्याचा आम्ही अर्ज दिला नगरपालिकेत. नव्वदमध्ये आम्हाला ही गटर आणि नळ भेटले, तेव्हापासून ही गटर अशीच आहे.
हं, हं.
पण काढायला कधी यायचे काम करायला, आम्ही स्वतः गटरी काढायचो आणि अजून पण
बरं.
हां, अजून पण आम्ही स्वतःच गटर काढतो.
काढतो.
हां, अच्छा.
हां, पूर्वी ना पूर्वी यायचे जे नगर
आणि पूर रेषेमध्ये ये
हं, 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 हं.
पूर्वी यायचे नगरपालिकेचे लोक गटर काढून जायचे, पण आता नाही, आता बंद झालेलं आहे.
हं, हं.
जेव्हापासून ते कॉन्ट्रॅक्ट बेस चालू झालेलं आहे
हं, हं.
हा भुयारी गटर झाल्यापासून बंद झालंय.
पूर्ण. हां, भुयारी गटर झ झाल्यापासून आहे ना म्हणजे आमच्या गटारी काढायलाच कोणी येत नाही.
बाकी अजून कचरा व्यवस्थापन वगैरे ह्याचं कसं आहे?
नाही, कचरा व्यवस्थापन म्हणजे आठवड्यातून दोनदा गाडी येते किंवा एकदाच गाडी येते. तुम्ही अक्षरशः इथे पाहू शकता, मी तुम्हाला दाखवू शकते का किती दिवस झालेले कचरा आलेला नाही.
बापरे! हं, हं, हं. मश येस.
जवळजवळ आहे ना पाच ते सहा दिवसाआड कचरा घंटा गाडी येते.
मी तर ऐकलंय असं की एक दिवसाआड घंटागाडी येते म्हणून.
नाही, एक दिवसाआड नाही, एक दिवसाआड येते बेबी ते घंटा गाडी.
कधी येते कधी आपण एवढं
राहुरीमध्ये बऱ्याच घंटागाड्या आहेत पण ना?
काही माहिती नाही, पण घंटागाडी रेग्युलर येतच नाही.
हो आहेत ना.